दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आदरणीय खोजा परिवार परिवारातील सदस्य यांच्याकडून आज बेघर बांधवांना भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल संपूर्ण खोजा परिवार, खोजा परिवार टीम या ठिकाणी कपडेसुद्धा घेऊन आलेले आहेत. भरपूर कपडेसुद्धा त्यांनी आणलेले आहेत आणि आज बेघर बांधवांना या ठिकाणी वाढण करण्याससुद्धा येत आहे. एकशे पन्नास बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी केलं गेलं आहे. चलो चलो.
चलो, कोणीच नाही म्हणते, झालं. ए, अंदर बैठ के खा जा. अरे काय सांडवते.
या ठिकाणी खोजा परिवारातील अं, आदरणीय ताईसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. संपूर्ण टीम या ठिकाणी आलेले आहेत आणि सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी केलं गेलं आणि एकशे पन्नास निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिलं जात आहे. त्याबद्दल खोजा परिवारातील आदरणीय शौकतजी समदानी सरसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल अ, समदानी परिवार व संपूर्ण खोजा परीवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. या ठिकाणी खोजा परिवारातील सर्व परिवार या ठिकाणी समदानी परिवार व संपूर्ण टीम या ठिकाणी बेघर बांधवांना वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल संपूर्ण टीमचे शतशः आभार, ज्यांनी अनमोल या कार्यामध्ये बेघर मनोरुग्ण बांधवांच्या सेवेमध्ये हातभार लावला आणि या निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांसाठी या ठिकाणी आधार दिला. त्याबद्दल या टीमचे शतशः आभार. एकशे पन्नास बेघर बांधवांची ही मनोभावे मानवसेवा या ठिकाणी सुरू आहे आणि या या ठिकाणी दोन वेळा समदानी सर या ठिकाणी येऊन गेली आणि त्यांनी अ, कळवले की आम्ही आपल्या मदतीला नक्कीच येऊ आणि आज जवळपास हजार एक एक हजार कपड्याच्या वर कपडे स्वतः अ, जमा करून घेऊन आले आणि या ठिकाणी आज वाढणसुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे त्यांच्याकडून. त्याबद्दल संपूर्ण टीमचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.